मित्रांनो, शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक होऊन ते छत्रपती झाले, सिंहासनाधीश्वर झाले, ही एक संपूर्ण भारताच्या इतिहासाला कलाटणी देणारी महान घटना होती. पण मित्रांनो, फारच थोड्या लोकांना ही गोष्ट माहीत आहे की छत्रपती शिवाजी महाराजांचे एक नव्हे तर दोन राज्याभिषेक झाले होते. महाराजांचा पहिला राज्याभिषेक हा शुद्ध वैदिक पद्धतीनं काशीचे महापंडित gagabhatt यांनी संपन्न केला होता आणि तो 6 जून 1674 रोजी पार पाडला गेला होता. तर महाराजांचा दुसरा राज्याभिषेक हा मात्र पूर्णतः तांत्रिक शैव पद्धतीनं शृंगारपूरचे गोसावी nischalpuri योगी या महान तांत्रिकांनी 23 सप्टेंबर 1674 रोजी पार पाडला होता. तर या व्हिडिओत मी तुम्हाला महाराजांचा दुसरा राज्याभिषेक जो तांत्रिक पद्धतीने झाला होता तो का आणि कशासाठी केला गेला होता याबद्दल सविस्तर माहिती सांगणार आहे. मित्रांनो, तसा महाराजांचा पहिला राज्याभिषेक अत्यंत सुंदर पद्धतीनं शुद्ध वैदिक शास्त्रीय पद्धतीनं काशीचे महापंडित gagabhatt यांनी अगदी यथासांग पार पाडलेला होता. राज्याभिषेक सोहळा कुठल्याही हिंदवी किंवा स्थानिक राजासाठी, हिंदू राजासाठी गेल्या शेकडो वर्षांपासून पार पाडला गेलेला नव्हता. त्यामुळं राज्याभिषेक नेमका कसा करावा याबाबत अनेक पुरोहितांच्या मनातही शंका होत्या. शिवरायांचा राज्याभिषेक कशा पद्धतीनं केला जावा याबाबत खुद्द पंडित गागा भट्टांनी मग एक प्रदीर्घ संशोधन करून शेकडो प्राचीन ग्रंथ चाळून त्यातले संदर्भ शोधून एक नवीन ग्रंथ लिहिला होता. श्री शिवराज्याभिषेक प्रयोग या नावाचा त्यांनी ग्रंथ शिवरायांच्या पहिल्या राज्याभिषेकाबद्दल लिहिलेला होता. हा ग्रंथ लिहिण्यामागचा पंडित गागा भट्टांचा उद्देश असा होता की येणाऱ्या पिढ्यांना त्या ग्रंथाद्वारे मार्गदर्शन केलं जावं. म्हणजे जर येणाऱ्या काळात कुठल्या हिंदू राजाचा जर राज्याभिषेक करायचा असेल तर त्यामध्ये काही शंका राहू नयेत. शिवरायांच्या राज्याभिषेकापूर्वीचा एखाद्या हिंदू राजाचा संपूर्ण शास्त्रोक्त राज्याभिषेक हा विजयनगर साम्राज्यात सुमारे 125 ते 150 वर्षे अगोदर पार पाडला गेलेला होता.
त्यामुळं या राज्याभिषेकाबद्दल कुणाला माहीत असण्याचं किंवा कुणी त्याबद्दल फारसं काही ऐकलं असण्याची शक्यता फारच कमी होती आणि महाराष्ट्रातल्या जवळपास सर्वांसाठीच हा सोहळा आणि त्यावेळी पार पाडलेल्या अनेक क्रिया या धक्कादायक आणि मनाला बिलकुल न पटणाऱ्या होत्या. शिवरायांचा गागा भट्टांनी जो राज्याभिषेक केला होता तो काही लोकांना बिलकुल पटला नव्हता आणि यामध्ये प्रामुख्याने शैव तांत्रिक विचारसरणीचे विद्वान होते. तसंच सामान्य माणसांच्या बुद्धीपलीकडचे चक्रावून टाकणारे काही सोपस्कार असे होते की ते सर्वांच्या मनात शंका उपस्थित करत होते. मित्रांनो, त्यावेळी महाराष्ट्रात शैव शाक्त तांत्रिकांना आदरस्थानी मानणारा एक फार मोठा वर्ग समाजात होता आणि महापंडित गागा भट्टांनी राज्याभिषेकाच्या वेळी या शैव तांत्रिक विद्वानांशी तांत्रिकांशी बिलकुल चर्चा केली नव्हती. या योग्यांचं कुठलंही म्हणणं ऐकून घेतलेलं नव्हतं. पंडित गागा भट्टांनी आपल्यासोबत महाराजांच्या राज्याभिषेकासंदर्भात कुठलीही सल्ला मसलत केली नाही. याबाबत शैव तांत्रिक फार नाराज होते. छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्या राज्याभिषेका अगोदर अनेक विद्वान पंडित पुरोहितांना रायगडावर बोलावून घेतलेलं होतं आणि यामध्ये शृंगारपूर गणेशपुरीचे योगी nischalpuri gosavi तांत्रिक यांचाही समावेश होता. ते आपल्या अनेक शिष्यांसह रायगडावर अगोदरपासूनच मुक्कामाला होते. योगी nischalpuri gosavi आपल्या अनेक शिष्यांसह रायगडावर राज्याभिषेक सोहळ्यासाठी फार पूर्वीपासून आले होते आणि मुक्कामाला होते. nischalpuri gosavi फार बारकाईनं गागा भट्टांनी केलेल्या राज्याभिषेक सोहळ्याचं निरीक्षण करत होते आणि ते गागा भट्टांवर प्रचंड नाराज झालेले होते. पंडित गागा भट्टांचे ते कट्टर विरोधक बनलेले होते. अगदी पहिल्यापासूनच पंडित गागा भट्टांनी निश्चलपुरी योगी गोसावींकडे दुर्लक्ष केलं होतं. पंडित गागा भट्टांनी या चित्रविचित्र वेशभूषा केलेल्या योगी निश्चलपुरी तांत्रिकांकडे साफ दुर्लक्ष केलं होतं. त्यांना नमस्कार सुद्धा केला नव्हता. nischalpuri gosavi आणि त्यांच्या शिष्यांकडे पाहून पंडित gaga bhatt असं म्हणाले होते की हे लोक नमस्कारार्ह नाहीत, म्हणजे हे कुणी नमस्कार करायच्या लायकीचे सुद्धा नाहीत. मित्रांनो, भारतात असणारा शैव शाक्त आणि वैष्णवांमधला वाद फार जुना आहे आणि गागा भट्टांनी तो प्रकर्षानं पाळला होता. त्यांनी nischalpuri योगी गोसावींना फार दुखावलेलं होतं. त्यामुळं अगदी गागा भट्टांच्या रायगडावरच्या आगमनापासूनच या दोघांमध्ये 36चा आकडा बनलेला होता. मग योगी nischalpuri gosavi यांनी अगदी उघड उघडपणे गागा भट्टांच्या राज्याभिषेक पद्धतीतल्या त्रुटी शोधून त्यावर जोरदार टीका सुद्धा सुरू केली होती. आणि त्यातच बोला फुलाची गाठ पडावी अशा अनेक अशुभ घटना त्यावेळी घडलेल्या होत्या. आणि तसंच त्यावेळी गागा भट्टांनी जे काही सोपस्कार पार पडले होते त्यातले बरेचसे काही लोकांना पचनी पडले नव्हते. यामध्ये महाराष्ट्रातल्या धर्मशास्त्रांचा, पंडित पुरोहितांचाही समावेश होता. गागा भट्टांनी महाराजांची मुंज केली होती. महाराज हे विवाहित असताना, पुत्रप्राप्ती झालेली असतानाही त्यांच्यावर नंतर उपनयन संस्कार केले गेले. त्यामुळं महाराजांचे त्या अगोदर झालेले सगळे विवाह रद्द ठरले गेले. महाराजांवर उपनयन संस्कार पार पाडल्यानंतर महाराजांचा पुन्हा एकदा त्यांच्या सर्व राण्यांशी पाट लावला गेला. महाराजांचा पुनर्विवाह रचण्यात आला. ह्या प्रसंगाच्या वेळी शुद्ध वैदिक पद्धतीमुळं स्थानिक देवतांना मान दिला गेला नाही. रायगडाची देवी शिरकाई देवीचा मान राखला गेला नाही. रायगडाची पूजा केली गेली नाही. सिंहासनाच्या सिंहांना बळी दिले गेले नाही. याउलट सिंहांना पुरणपोळीचे गोड नैवेद्य देण्यात आले. गडावरच्या वेताळाची पूजा बांधली गेली नाही. वेताळ बाबाला बळी दिला गेला नाही. राजवाड्याच्या आणि राजसभेच्या खांबांतल्या अधिष्ठित देवी देवतांना कोंबड्या बकऱ्यांचे बळी चढवले गेले नाही. राजसिंहासनासमोर नर्तिका नाचल्या नाहीत. त्यामुळं पंडित गागा भट्टांनी चालवलेला राज्याभिषेकाचा प्रयोग हा पूर्णतः चुकीचा आहे असा सगळा प्रचार nischalpuri योगी गोसावी आणि त्यांच्या शिष्यांनी अगोदरच चालू केलेला होता. मित्रांनो, आपला हिंदू धर्म तसं साधं सरळ जगायचं म्हणलं तर जगातला सगळ्यात सोपा आणि सरळ धर्म आहे. कारण तुम्ही काहीही केलं तरी तो हिंदू धर्माचा कुठला ना कुठला भाग असतोच. पण जर हिंदू धर्माला समजूनच घ्यायचं म्हटलं तर हिंदू धर्म जगातला समजण्यासाठी सर्वात कठीण असा धर्म आहे. हजारो पंथ आणि विविधता हे जरी हिंदू धर्माचं वैशिष्ट्य असलं तरी ढोबळमानानं वैदिक वैष्णव पंथ आणि शैव शाक्त तांत्रिक पंथ अशा प्रमुख दोन विचारसरणी भारतात पाहायला मिळतात. आणि आश्चर्याची गोष्ट म्हणजे हे दोन्ही विचार एकाच वेळी एकमेकांच्या हातात हात घालून वावरतात. समजण्यासाठी याचं एक सोपं उदाहरणच द्यायचं झालं तर आजही महाराष्ट्राच्या बहुतांश खेडेगावामध्ये आपल्याला प्राणी हत्या म्हणजे महापाप मानणारे शुद्ध शाकाहारी वारकरी लोक मिळतात. आणि ह्या शुद्ध शाकाहारी वारकऱ्यांच्या घरातलेच अनेक जण आपल्या शेतातल्या बांधावरच्या किंवा गावाच्या स्थानिक म्हसोबा, ज्योतिबा, वेताळबाबा, लक्ष्मीआई, मरियाई इत्यादी इत्यादी स्थानिक देवतांना कोंबडी बकरीचा बळी देऊन खारा नैवेद्य मोठ्या श्रद्धेने करणारेही आढळतात. एकाच गावात किंवा एका छताखाली शुद्ध शाकाहारी वैष्णवपंथीय वारकरी आणि स्थानिक देवतांना पूजणारे मांसाहारी लोक आपल्याला गुण्या गोविंदानं नांदताना दिसतात. आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळातही महाराष्ट्र अशाच प्रकारचा होता. मग योगी nischalpuri gosavi आणि त्यांच्या शिष्यांनी असा प्रचार जोरदारपणे सुरू केला की पंडित गागा भट्टांचं रायगडावर आगमन झाल्यापासूनच अपशकून व्हायला सुरुवात झाली आहे. सरनौबत प्रतापराव गुजर नेसरीला बहलोल खानाच्या हातून मारले गेले. त्यानंतर महाराजांच्या एक पत्नी काशीबाई यांचं निधन झालं. ज्या दिवशी महाराजांनी गायत्री मंत्राचा उपदेश पंडित गागा भट्टांकडून घेतला त्याच्या आदल्या दिवशीच उल्कापात झाला. महाराजांची ज्यावेळी सुवर्णतुला झाली होती त्याच दिवशी अपघात होऊन मुख्य पुरोहित म्हणजे पंडित गागा भट्टांच्या नाकाला लाकूड लागलं आणि त्यांच्या नाकातून रक्तस्राव होऊ लागला. बाळंभट्ट पुरोहिताच्या डोक्यावर स्तंभावरचं लाकडी कमळ कोसळलं आणि त्याच्या डोक्याला मोठी जखम झाली. गडावरच्या भूत पिशाचांना दारू आणि कोंबड्या बकऱ्यांचे बळी न दिल्यामुळं त्यांचं शमन झालं नाही. वेताळ व हनुमानाची पूजा बांधली गेली नाही. सिंहासन आरोहणाच्या वेळी युवराज संभाजी राजांच्या मस्तकांवरून दोन मोठे मोती ओघळले. ह्या सर्व गोष्टी अपशकुनाचा संकेत देणाऱ्या होत्या. तसंच राजांची कट्यार म्यानबद्ध नाही असं आढळून आलं आणि वेळीच सावधगिरी बाळगल्यामुळं एक मोठा अपघात टळला. महाराज ज्यावेळी रथारूढ होत होते त्यावेळी त्यांच्या रथाचा आस वाकला आणि महाराज ज्यावेळी धनुष्याची प्रत्यंचा खेचत होते तेव्हा राजांच्या बोटातली अंगठी गळून पडलेली होती. हे सर्व होणारे अपशकून म्हणजे पंडित गागा भट्टांनी महाराजांचा राज्याभिषेक चुकीच्या पद्धतीनं चालवलेला आहे ह्या गोष्टीचं द्योतक आहे असं योगी nischalpuri gosavi यांचं म्हणणं चालू होतं. मग त्या दिवशी राज्याभिषेकाचे सर्व सोपस्कार पार पाडल्यानंतर निश्चलपुरी योगी गोसावी यांनी महाराजांची स्वतः भेट घेतली आणि झालेल्या सर्व अपशकुनी घटनांची जंत्री महाराजांना सांगितली आणि अशी भविष्यवाणी केली की यामुळं राज्याभिषेकानंतर बरोबर 13व्या, 22व्या, 55व्या आणि 65व्या दिवशी अशुभ अप्रिय घटना घडतील. महाराजांच्या जवळच्या प्रिय व्यक्तींचा मृत्यूही संभवतो. मित्रांनो, शृंगारपूर गणेशपुरीच्या योगी निश्चलपुरी गोसावींबाबत महाराजांच्या मनात खूप आदर होता. त्यामुळं त्यांनी नम्रपणे निश्चलपुरी योगी गोसावींना यावरचा उपाय विचारला. तेव्हा निश्चलपुरी योगी गोसावींनी त्यांना सांगितलं की महाराजांनी दुसऱ्या एखाद्या शुभ मुहूर्तावर तांत्रिक शैव शाक्त पद्धतीनं आपला दुसरा राज्याभिषेक करून घ्यावा. आणि यानंतर योगी nischalpuri gosavi दुसऱ्याच दिवशी शृंगारपूरला निघून गेले. मित्रांनो, या ठिकाणी काही योगायोगाच्या गोष्टी निश्चितपणे नमूद कराव्या लागतील. नंतर घडलेल्या घटना म्हणजे निव्वळ योगायोग होता की योगी निश्चलपुरी गोसावींना भविष्य दिसलं होतं हे सांगणं आता मात्र कठीण आहे. कारण दुर्दैवानं निश्चलपुरी योगींनी ज्या ज्या दिवशी अशा अशुभ घटना घडतील असं भविष्य वर्तवलेलं होतं त्या प्रत्येक दिवशी काही ना काही मोठी अशुभ घटना जरूर घडलेली होती. त्याची सर्वात मोठी प्रचिती बरोबर पहिल्यांदा 13व्या दिवशी महाराजांना आली, जेव्हा मासाहेब रात्री 12च्या सुमारास 13व्या दिवशी हे इहलोक सोडून गेल्या. मासाहेबांच्या अशा अचानक जाण्यामुळं सर्वांच्याच राज्याभिषेकामुळं झालेल्या आनंदावर अगदी विरजण पडलेलं होतं. यानंतरही निश्चलपुरी योगी गोसावींनी सांगितल्याप्रमाणे 22व्या दिवशी, 55व्या दिवशी आणि 62व्या दिवशी अचानक रायगडावर विजा कोसळणे, राजधानीवर आग पेटणे, आवडत्या घोड्यांचा मृत्यू होणे इत्यादी अनेक त्या काळी अशुभ मानल्या जाणाऱ्या घटना घडलेल्या होत्या. मग महाराजांनी काही पुरोहितांना निश्चलपुरींकडे पाठवून तांत्रिक पद्धतीनं दुसरा राज्याभिषेक करण्याची त्यांना विनंती केली. निश्चलपुरी योगींनी ती विनंती मानून त्यासाठी एक दुसरा मुहूर्त शोधला. निश्चलपुरी योगी गोसावींनी जो दुसरा मुहूर्त शोधला होता
ललिता पंचमीचा होता.
तो अमृत सिद्धीचा होता. म्हणजे ज्या दिवशी अनुराधा नक्षत्र आणि बुधवारचा दिवस एकत्र येतो तो दिवस होता. 23 सप्टेंबर 1674 रोजी बुधवारच्या दिवशी आनंद नामे शके संवत्सर 1596ला महाराजांचा हा दुसरा राज्याभिषेक शैव तांत्रिक शाक्त पद्धतीनं पार पाडला गेलेला होता.
तांत्रिकांचा खरा दिवस हा रात्रीपासूनच सुरू होतो. त्यांची कालगणना सामान्य कालगणनेपेक्षा वेगळी असते. त्यामुळं सामान्य कालगणनेनुसार 24 सप्टेंबर 1674 हा तो दिवस होता.
अर्थात या राज्याभिषेकाचा गाजावाजा पहिल्या राज्याभिषेका इतका निश्चितच झालेला नव्हता, पण हाही राज्याभिषेक अगदी सांग्रसंगीत पार पाडला गेलेला होता. या राज्याभिषेकाचं वर्णन काही अशा प्रकारे आढळतं. प्रातःकाळी उठून निश्चलपुरीनं कलश स्थापना केली. विविध रंगांनी सुशोभित असलेले मेरू यंत्र धारण करून महाराजांचा राज्यारोहण समारोह केला. सभामंडप सुशोभित करण्यात आला होता. सकाळी महाराजांनी कलश पूजा केली. सिंहासनाजवळील भूमी समंत्रक शुद्ध करून त्या ठिकाणी नवे सिंहासन मांडले गेले. महाराज खडग धारण करून सिंहासनाजवळ आले.
राजसभेच्या द्वाराजवळ अधिष्ठित असलेल्या देवतांना त्यांनी बळी दिले. द्वाराधिष्ठित देवतांना संतुष्ट केल्यानंतर सहस्र भोजन पार पडले. यानंतर गागा भट्टांनी स्थापलेले सिंहासन, ज्याचे नूतनीकरण करण्यात आले होते, त्या नव्या सिंहासनाच्या सिंहांना यानंतर बलिदान केले गेले. प्रथम पूर्वेकडील सिंहाला बळी दिला गेला, नंतर आग्नेयेकडील सिंहाला ज्याचे नाव हर्यक्ष होते, नंतर दक्षिणेकडील पंचाक्ष नावाच्या सिंहाला, नैऋत्येकडील केसरी नावाच्या सिंहाला, पश्चिमेकडील मृगेंद्र नावाच्या सिंहाला, वायव्येकडील शार्दूल नावाच्या सिंहाला, उत्तरेकडील गजेंद्र नावाच्या सिंहाला व ईशान्येकडील हरिनामक सिंहांना क्रमानं बळी दिले गेले. या 8 सिंहांच्या पाठींवर महाराजांचे सिंहासन होते. सिंहासनावर निश्चलाने यंत्र स्थापना केली व नंतर सिंहासनालाही बलिदान केले गेले. यानंतर एका रत्नखचित उच्चासनावर निश्चलपुरी योगींनी रौप्य आसन ठेवले. त्यावर महाराजांना बसून अभिषेकाचे कार्य सुरू झाले. आसनासभोवती असलेल्या अष्टकलशांवर चंद्रकिरणांच्या धारा ओघळत होत्या. कलशांमध्ये 5 पानांचे तुरे ठेवलेले होते. कलशांना लाल रेशमी वस्त्रे गुंडाळलेली होती. धूप दरवळत होता, दिवे तेवत होते. सामवेद गायन सुरू असताना महाराजांच्या मस्तकावर अभिषेक होत होता. अभिषेक विधीनंतर महाराजांनी नवी वस्त्रे परिधान केली. निश्चलपुरी योगींच्या सूचनेवरून रायगड पर्वताची पूजा बांधून रायगड पर्वताला शिजवलेल्या अन्नाचा ढीग अर्पण केला गेला. यानंतर अलंकार विभूषित झालेल्या महाराजांना भोजन करून येण्याची सूचना निश्चलाने केली. भोजनोत्तर महाराज राज्यसभेत आले. त्यावेळी नर्तिकांनी नृत्य गायन केले. वैदिक व तांत्रिकांनी त्यावेळी शुभप्रद मंत्रोच्चार करून आशीर्वचने दिली. यानंतर निश्चलपुरी योगी गोसावींनी महाराजांचे सिंहासनारोहण घडवले. त्यांच्यावर रत्नजडित छत्र धारण केले. निश्चलपुरीनं केलेला तांत्रिक राज्याभिषेक कुंभ लग्नावर आयुष्यमान योग असताना, अनुराधा नक्षत्र व बुधवार असताना, ज्याला अमृतसिद्धी योग म्हणतात, त्यावेळी
ललिता पंचमीच्या दिवशी.
आनंदनाम संवत्सर शके 1596 ह्या रोजी संपन्न झाला. मित्रांनो, महाराज जनसामान्याचे नेते होते. राज्यातल्या सर्वांच्याच भावना राखण्यात याव्या, सर्व विचारधारांचा सन्मान ठेवण्यात यावा असं महाराजांचं मत होतं. राज्याभिषेकासारख्या महान ऐतिहासिक पवित्र कार्याबद्दल लोकांच्या मनात काही शंका राहू नये, काहीही किंतु परंतु राहू नये, जनमताचा आदर करून काही चुकीच्या अफवा पसरू नये, लोकांनी आपसात काही वेगळीच कुजबूज करू नये, यासाठी महाराजांनी स्वतःचा दुसरा राज्याभिषेक सुद्धा करवून घेतला होता. जेवढी रोख रक्कम सुवर्णमुद्रांची बिदागी राज्याभिषेकाच्या पौरोहित्यासाठी महाराजांनी महापंडित गागाभट्टांना दिली होती, तेवढीच रक्कम महाराजांनी nischalpuri योगी गोसावी यांनाही बहाल केली होती. पण मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराजांनी ह्या अगोदरच केवळ महाराष्ट्राच्याच नव्हे तर भारतातल्या संपूर्ण लोकांच्या हृदय सिंहासनावर अगोदरच आरोहण केले होते. लोकांनी त्यांना स्वतःच्या हृदयाच्या सिंहासनावर बसून अगोदरच आपला छत्रपती मानलं होतं. त्यामुळं तसं पाहिलं तर महाराजांचे झालेले दोन्हीही राज्याभिषेक हे तांत्रिकच म्हणता येईल, केवळ फॉर्मॅलिटीज पूर्ण केल्या गेल्या होत्या. आणि मित्रांनो, जाता जाता आणखी एक मजेदार गोष्ट मी तुम्हाला सांगतो, ती अशी की त्या काळी अपशकून मानल्या जाणाऱ्या काही घटना दुसऱ्या राज्याभिषेकानंतरही चालूच राहिल्या. कारण दुसऱ्याच दिवशी प्रतापगडावर प्रचंड मोठ्या विजेचा लोळ कोसळलेला होता. आणि तसं पाहिलं तर महाराज कधीच अंधश्रद्धेवर विश्वास ठेवणारे नव्हते. दुसरा राज्याभिषेक तांत्रिक पद्धतीनं करण्यामागचा त्यांचा हेतू लोकांच्या मनातून अशुभाच्या चिंता काढणं हाच होता.
मित्रांनो, अशाच सुंदर सुंदर कहाण्या आणि किस्से ऐकण्यासाठी आपण माझ्या यूट्यूब चॅनलला भेट द्या. आपल्या प्रोत्साहनाची मला गरज आहे. मला प्रोत्साहन देण्यासाठी आपण माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, माझ्या व्हिडिओला लाईक करा, कॉमेंट करा आणि शेअर सुद्धा करा. आपले खूप खूप धन्यवाद.